नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत टप्पा 2मध्ये नवीन घरकुलांना मंजुरी मिळणार आहे. दिनांक 22 फेब्रुवारी रोजी हा निर्णय होणार असून यासाठी पुणे येथील कार्यक्रमात केंद्रीय गृहमंत्री अमित शहाच्या हस्ते यांचे वितरण होणार आहे. याबरोबरच राज्यात यामध्ये 20 लाख घरकुलांची मंजुरी पत्र आणि 10 लाख लाभार्थ्याच्या खात्यावर पहिला हप्ता जमा होणार आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्वसाधारण गट, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी राज्य शासनाकडून 3 GR काढून निधी उपलब्ध करून दिला आहे. यात ग्रामीण अनुसूचित जातीसाठी 491 कोटी आणि अनुसूचित जमातीसाठी 700 कोटी तर सर्वसाधारण वर्गासाठी 2691 कोटी तरतूद करण्यात आली आहे. या निधी उपलब्धतेमुळे राज्यातील पंतप्रधान आवास योजनेला चालना मिळणार असून नागरिकांच्या घराच्या स्वप्नाची पूर्ती होणार आहे. ज्यांच्या घराचे काम या योजनेत चालू होते अथवा चालू करायचे आहे अशा पात्र योजनेतील अर्जदारांना आता या निधीमुळे आपले घराचे काम करता येणार आहे. यात अनुसूचित जातीसाठी पहिल्या हप्त्याचा पहिला भाग तर अनुसूचित जमातीसाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग आणि सर्वसाधारण गटासाठी पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणून त्यांच्या खात्यावर साधारणतः रक्कम जमा होणार आहे. देशातील सामान्य लोकांना त्यांना त्यांच्या हक्काचे घर असावे म्हणून केंद्र शासनाने पंतप्रधान आवास योजना चालू केलेली आहे. या योजनेअंतर्गत ज्यांना जागा आहे पण घर बांधकाम करण्यासाठी पैसे नसल्यामुळे त्यांना त्यांचे घर बांधता येत नव्हते. यासाठी केंद्र शासनाकडून पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आर्थिक सहकार्य करून त्यांना त्यांचे हक्काचे पक्के घर बांधता येत आहे. या योजनेसाठी आर्थिक दुर्बल, ज्यांचे उत्पन्न हे 2 लाखाच्या आत आहे, ज्यांच्याकडे पक्के घर नाही अशा नागरिकांसाठी ही योजना आहे. या योजनेत देशात 3 कोटी घरे बांधण्यात येणार असून राज्यात 20 लाख घरे बांधण्याचे उद्दिष्ट आहे. ज्यांना घरे नाहीत अशा शहरी नागरिकांसाठी सिडको आणि म्हाडामार्फत घरे बांधून देण्याची योजना या अंतर्गतच आहे. काही नागरिकांना गावात जागा नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या मालकीचा सातबारा जोडून अर्ज केलेला आहे. अशा नागरिकांना सुद्धा घर बांधण्याची परवानगी दिली जात असून प्रत्येक कुटुंबाला घर देण्याची ही योजना आहे. धन्यवाद.